गांधेली या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये या बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपचा बैल जो एक वर्ष झालं पळालेला नव्हता आणि एका वर्षानंतर तो पोहत एक दीड वर्षानंतर असा हा सुंदर एट फाय डबल झिरो असा हा संतोष तोडकर यांचा सुंदर म्हणजेच आपल्या सरांचा सुंदर हा पळालेला आहे. गट क्रमांक दहामध्ये एस टी सी लाईव्हवरती मैदान चालू आहे आणि मी तुम्हाला एक मैदान चालू आहे सांगली जिल्ह्यामध्ये तडवळे तालुका आटपाडी जिल्हा सांगली या मैदानाचे निकाल सांगतोय. एक ते पंचवीसमध्ये गट क्रमांक एकचा निकाल एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आदत किंग रफ्तार या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी रफ्तारची गाडी पळाली आदतमधल्या गाडी होती, ड्रायव्हर होते लखन ड्रायव्हर. गट क्रमांक दोनचा निकाल दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी पिंट्या ग्रुप लेंगरे या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. रुबाब आणि थैमानची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सूरज ड्रायव्हर. गट क्रमांक तीन मध्ये सुंदर अशी दोन गाड्यामध्ये काटाकीर लढत झालेली गाडी तिचा निकाल जो आहे तो सामना देण्यात आलेला आहे. गट क्रमांक चारचा निकाल चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी देवराज पैलवान या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली आदत किंग कन्हैयाची. गट क्रमांक पाचचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी बादल आणि बाब्याची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सहाचा निकाल सहामध्ये सुंदर पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी तडवळेकरांचा सावळ्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली सावळ्या आणि सु नकऱ्याची. गट क्रमांक सातचा निकाल तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी संभाबा काले तसेच भैया ड्रायव्हर वाटेगावकर यांच्या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. गट क्रमांक नऊ मध्ये दोन्ही गाड्यांमध्ये सामना निकाल देण्यात आलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा दोन्ही गाड्यांना. गट क्रमांक दहाचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी मायणी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली अमित पाटील सुपणे यांची नवीन खरेदी गोल्याबाई आणि त्याच्यासोबत पळाला मल्हार. सुंदर अशी गाडी बाजीनाना यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक अकराचा निकाल अकरामध्ये सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे बादलची. गट क्रमांक बाराचा निकाल बारामध्ये सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी इटकीचा शंभू पंचवीस सव्वीस या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तेराचा निकाल तेरामध्ये तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी चिकुर्डे या गाडीचा एक नंबराला घरचा साज पळताना दिसला आपल्याला. कन्हैया आणि सुंदरची गाडी सेमीसाठी पात्र झालेली. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक चौदाचा निकाल चौदामध्ये सुंदर अशी गाडी पळाली लेंगरे या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंधराचा निकाल पंधरामध्ये जरा पेंडिंग आहे निकाल. गट क्रमांक सोळाचा निकाल सोळामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी खानापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदरशी गाडी पळाली छोटा मथुर आणि त्याच्यासोबत एक्का पळाला. एक्का आणि छोटा मथुरची गाडी सुंदरशी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक सतराचा निकाल. सतरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी बीड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी तुफानची पळाली. गट क्रमांक अठराचा निकाल. अठरामध्ये सुंदर अशी गाडी पळताना दिसली आपल्याला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी लंपी आणि सोन्या आटपाडीकरांची गाडी आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा. गट क्रमांक एकोणीसचा निकाल. एकोणीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी तडवळे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक वीसचा निकाल. वीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सारजा आणि सुंदरची गाडी सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या
या गाडीला. गट क्रमांक एकवीसचा निकाल. एकवीस मध्ये सुंदर अशी गाडी
पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आदत सर्जा आणि गरुडा ही गाडी सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा गाडीला देतोय. गट क्रमांक बावीसचा निकाल. बावीस मध्ये तास क्रमांक चार वरून धावलेली गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तेवीसचा निकाल. तेवीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चोवीसचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गार्डी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंचवीसचा निकाल. पंचवीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली या गाडीचा एक नंबर आला. म्हणजेच या आटपाडी तालुक्यामध्ये तडवळे या गावामध्ये मैदान चालू आहे. त्या मैदानामध्ये आता पंचवीस गट पळाले. पंचवीसचे निकाल तुम्हाला सांगितले आणि नक्कीच मैदान चालू आहे मराठवाडा केसरी या मैदानाचा नक्कीच आनंद घ्या. एस टी सी लाईव्हवरती आणि P three लाईव्हवरती हे मैदान चालू आहे आत्ताचं. आणि नक्कीच गांधेलीमध्ये एक सगळे शंकरपटातले सगळे टॉपचे बैल त्या मैदानात पळतायत. सरांचा सुंदर, संतोष तोडकर यांचा सुंदर, आपल्या सगळ्या महाराष्ट्राला त्या बैलाचा पळ बघायला मिळाला. गटाला सुट्टा निकाल घेतला आणि तो लक्ष या बैलासोबत पळाला होता. गट क्रमांक दहा मध्ये एस टी सी लाईव्हवरती बघा हे जाऊन. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.